जनता की बात, जनता के साथ।
नवापुरात साकारणार दोन कोटी रुपये खर्च करून मल्टीपर्पज हॉल आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. नवापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. नवापूर तालुक्याच्या वैभवात भर टाकणारा एक अभिनव प्रकल्प मल्टीपर्पज हॉल आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स साकारणार असल्याची घोषणा नवापूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष उद्योगपती विपीनभाई चोखावाला यांनी एक तातडीची बैठक बोलावून केली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवापूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्यालयात अध्यक्ष विपीनभाई चोखावाला यांच्या अध्यक्षतेत एक तातडीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला नवापूर एज्युकेशन सोसायटी संचालक मंडळ, पदाधिकारी, सदस्य, सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व छात्रालय अधीक्षक उपस्थित होते. बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले दानशूर व्यक्तिमत्व अमेरिका स्थित एन आर I Shri Harishbhai Vandra यांनी सदर प्रकल्पाला देणगी घोषित केली. यावेळी त्यांचे अध्यक्ष विपीनभाई चोखावाला यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आहे. जवळजवळ दोन कोटीच्या वर खर्च करून साकारण्यात येणाऱ्या प्रकल्पाला विदेशात वास्तव्यास असलेले अनेक नवापूरकर, दानशूर व्यक्तिमत्व असलेल्या पाहुण्यांनी मोठ्या प्रमाणात देणगी घोषित केली असून नवापूर एज्युकेशन सोसायटीच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाला लागणारा निधी मोठ्या प्रमाणात असल्याने नवापुरातील दानशूर नागरिकांनी या प्रकल्पासाठी पुढे येऊन सहकार्य करण्याचे आवाहन नवापूर एज्युकेशन सोसायटीकडून करण्यात आले आहे. या बैठकीत नवापूर एज्युकेशन सोसायटी संचलित बहुभाषिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने जागेअभावी विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी सोसायटी संचलित शॉपिंग कॉम्प्लेक्समधील दुकाने खाली करून घेण्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू असून दिनांक तीस जानेवारी रोजी नवापूर न्यायालयाने एकूण चौदा पैकी चार दुकानांचा निकाल सोसायटीच्या बाजूने दिल्याने या निकालाचे व न्यायालयात लढा देत असलेले अभिव्यक्ता टिमोल यांचे टाळ्या वाजवून स्वागत करण्यात आले. तर नवापूर न्यायालयात आपण जिंकलो असलो तरी पुढची लढाई नंदुरबार न्यायालयात लढावी लागणार असल्याने संचालकांनी पुढील तयारी सुरू ठेवावी लागेल, अशा सूचनाही यावेळी अध्यक्ष विपीनभाई चोखावाला यांनी दिल्या आहेत.
आपला नवापूर नवापूरकरांसाठी नवापूर एज्युकेशन सोसायटी एक मल्टीपर्पज हॉल आणि एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. त्याच्यासाठी आम्हाला हरिवर्धनभाई शहा यांच्याकडून पन्नास लाख रुपये, श्री मनुभाई रावल यांच्याकडून आठ लाख तीस हजार रुपये, श्री हरीशभाई वंड्रा यांच्याकडून पाच लाख रुपये, श्री शिरीषभाई शहा यांच्याकडून सात लाख रुपये, फॉर्जिंग कंपनी पुणे यांच्याकडून दोन लाख रुपये, अनुपभाई मपारा यांच्याकडून पन्नास हजार रुपये आम्हाला देणगी मिळालेली आहे. आमच्या प्रोजेक्टचा एकूण खर्च आहे दोन कोटी चार लाख रुपये.
आणि सत्तावन्न हजार, चार लाख सत्तावन्न हजार रुपये. त्याच्यामधून गव्हर्मेंट ग्रांट जे येणार आहेत ते जवळजवळ नव्वद लाख रुपये ग्रांट महाराष्ट्र गव्हर्मेंटकडून आम्हाला भेटणार आहेत आणि बाकीचे जवळजवळ एक कोटी पंधरा लाख रुपये आम्हाला गोळे करायचे आहे. तर आम्ही सर्वांना अपील करतो की हे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार द्यावे.
Bureau report, Mangesh Yewale, Navapur.